हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांना माझा नमस्कार. हे मी साडीचे गोंडे बांधायला घेतले होते. पदराला गोंडे असेल की छान लुक येतं साडीला पण. आणि याला ऑलरेडी असे दोरे सोडलेलेच होते, आडवे थोडेसे दोरे होते, ते असे पिनानं ओढून घेऊन ना काढून घेतले. आणि नंतर मग कंगव्यानं विंचरून घ्यायचं आणि एक लेवलमध्ये कट करून घ्यायचे दोरे खालीवर असतील तर. आणि 2-2 इंचाच्या ह्याच्यावर अंतरावरती ना असं हे पकडायचे दोरे आणि गाठ बांधून घ्यायची त्याची. छान लुक येतं साडीला असं गोंडे बांधले की. आणि जास्त वेळ नाही जात असे जर दोरे सोडलेले असतील तर. आणि जर दोरे सोडलेले नसेल तर मग दोरे काढायला थोडासा जास्त वेळ जातो. पण आता बऱ्याच साड्यांना ना म्हणजे असं दोरं सोडलेलीच आहेत बघा. काठपदर साडी किंवा सिल्क साडी असेल तरी पण ते असं हे असते, मग थोडंसं पटकन होऊन जातं दोरं म्हणजे त्या गाठी बांधायच्या. आणि अशा एक साईजच्या अशा बांधून घ्यायच्या. साडीवरती काहीतरी असं थोडंसं वेट ठेवायचं, मग ती साडी जास्त हलत नाही इकडं तिकडं. आणि ठेवून मग असं हे करून घ्यायचं, गाठी बांधून घ्यायच्या. छान लुक येतं साडीला असं. जर गाठ पटकन हे होत नसेल, दोरं बसत नसेल तर थोडंसं हात ओला करायचा पाण्यामध्ये आणि मग अशी हे करून घ्यायची. कारण गाठीची साईज कशी, सगळ्या गाठीची एकसारखी साईज आली पाहिजे, तर मग ते दिसायला पण चांगलं दिसतं. अजून एखादा असा दोरा जर वरून निघून आलेला असेल तर मग तोही काढून टाकायचा. असं वडला की इथून तिथून मग तो साईडला निघतो. आणि असं एकसारखं पकडत बरोबर तेवढ्या साईजवरती हे धरून एकसारख्या मग गाठी बांधून घ्यायच्या. भोगी दिवशी घेतलं होतं, अगोदर बांधायच्या झाल्याच नव्हत्या, राहिल्या होत्या. आता संध्याकाळी मग आवरून झालं होतं सगळं म्हटल्यानंतर मग म्हटलं बांधून घ्यावं. नवीन बांधणार असेल तर थोडासा वेळ जातो. आणि आता बघा फायनल लुक छान दिसते बांधल्यानंतर. आणि सकाळी मी मुलांना सुट्टी वगैरे काही नसते संक्रांतीची पण आणि भोगीची पण. भोगी दिवशी अगोदर संक्रांती धुवून मांडून घेतल्या पूजा करून, आणि त्याच्यामध्ये जे होतं ते घालून घेतलं. ऊस फक्त राहिला होता कट करून घालायचा. म्हटलं अगोदर भाजी आणि भाकरी बनवून घ्यावं आणि नंतर मग तेही करावं. आणि गावाकडून एका फ्रेंडच्या घरी आले होते, त्यांनी मग हा मला भाजीपाला त्यांनी दिला होता अश्विनी ताईंनी. थोडंसंच द्या म्हटलं होतं तरी त्यांनी बरंचसंच दिलं होतं. वाटाण्याच्या शेंगा मला भेटल्या होत्या इथं. मग बाकी पालक, कांद्याची पात, <clears throat> <coughs> गावाकडून आणलेली बोरं, <coughs> शेवग्याच्या शेंगा भेटतात इथं, तरी पण गावाकडून आणलेत म्हटल्यावर दिल्या होत्या. मग सगळं निवडून घेतलं. निवडायला थोडासा वेळ जातो आहे. आणि काळं पावटं, हिरवं पावटं, हरभरं मी भिजत घातलं होतं, हरभरं काय भेटलं नव्हतं. हरभरं, शेंगदाणं असं हे थोडंसं तेलामध्ये भाजून कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली, कारण ते थोडं पटकन शिजत नाहीत. नंतर एक थोडंसं खोबरं किसून घेतलं, तेही भाजून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं पण टाकलं आणि नंतर तीळ पण भाजून घेतलं. तिळानं कशी छान चव येते ह्या भोगीच्या भाजीला. आणि हे नंतर मग मी वाटण तयार करून घेतलं, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि तीळ असं. आणि नंतर मग कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता घातला. तेलाचं प्रमाण म्हणजे कमीच वापरते. आणि कांदा एक घालून घेतला. हे सगळं मसाला भाजीपर्यंत तोपर्यंत पालक ते बाकीचं कट करून घेतलं, शेवग्याची शेंग, वांगं, बटाटं जे काही आहे ते सगळं, गाजर हे बारीक गॅसवर असं भाजत ठेवून तोपर्यंत बाजूला ते कट करून घेतलं की, कारण ह्या भाजीला कसं सगळं मिक्स भाजी असते त्याच्यामुळं थोडंसं वेळ जातो आहे. आणि मसाला छान असा भाजून घेतला. त्याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला, धन्याची पूड आणि लाल तिखट घातलं होतं थोडंसं. रेग्युलर आपलं जे काळं तिखट असतं ते वापरलं नव्हतं अजून, कारण मुलं पण भाजी ही आवडीने खातात. मग अगदीच तिखट कमी करायचं होतं मला हे. आणि मग मुलांना साईडला काढते आणि वरून मग चटणी आपली भाजून वरून परत फोडणी घालते. आणि हे मसालं कमी तेलात भाजून घेते आणि मग थोडंसं असं पाणी गरम करून घालते आणि झाकून ठेवून 1-2 मिनिट वाफ काढून घेते. मग काय होतं, मसाले करपत नाहीत आणि भाजले पण जातात छान. अधूनमधून थोडंसं उघडून बघायचं, हलवून. पाणी आटलं की मग नंतर परत खाली चिकटतात. आणि हे मग सगळं चिरून पाण्यात टाकलं होतं. शेवग्याची शेंग, वांगं, बटाटं, गाजर, शेंगदाणं, वल्लं शेंगदाणं थोडंसं मी जास्त घातलं होतं, कारण शेंगदाणे कृष्णाला जास्त आवडतात. वाटाणा थोडासा ह्याच्यात घातला होता, थोडा त्याच्यात जो असा मोठा होता जाडसर तो मी कुकरमध्ये टाकला होता आणि जो कवळा होता तो मग ह्याच्यामध्ये घेतला होता. आणि पालक आणि कांद्याची पात चिरून घेतली होती, ते पण घालून घेतली ह्याच्यामध्ये. आणि छान मिक्स करून घ्यायचं असंच आणि लगेचच पाणी घालायचं नाही, एक 5 मिनिट तरी ना असंच शिजवून घ्यायचं झाकून. आणि मग नंतर वरून परत गरम पाणी घालायचं. मसाल्यामध्येच असे हे भाज्या सगळं शिजवून घ्यायच्या. अगोदर हे शिजवून घेतल्या आणि नंतर कुकरमध्ये घातलेलं ते पण याच्यामध्ये घालून घेतलं.
कारण काळा वाटाणा आणि हिरवा वाटाणा काळा पावटा आणि हिरवा पावटा काय होतं पटकन शिजत नाही, बाकी पालेभाज्या सर्व शिजल्या जाते त्या पटकन. मग झाकून ठेवून अजून एक 5 मिनिट असं शिजवून घेतलं, कारण त्याच्यात पाणी होतं थोडंसं ते. आणि नंतर मग गरम पाणी करून घातलं. गरम पाणी घातलं कसं मग पटकन शिजली जाते भाजी. वरून थोडंसं तीळ पण घातलं. भाजी शिजायला ठेवून दिली बाजूला. थोडीशी शिजत आली की कोथिंबीर आणि वरून आणखी थोडंसं तीळ घातलं. तीळ भाजीतलं छान लागतात, चव छान येते तिळानंच ह्या भाजीला. आणि संक्रांतीच्या ह्याच्यात म्हणजे तिळाचं प्रमाण सगळ्याच ह्याच्यात जास्त, भाकरीला पण तीळ थोडंसं जास्त, भाजीत तीळ असलं की छान वाटतं. कोथिंबीर थोडीशी अगोदरच टाकून घेते, कारण पूर्ण तोपर्यंत विरघळून जाते. आणि मग परत भाकरी पण करून घेतल्या. भाकरीचं पीठ सकाळीच आज दळून आणलं होतं, तरी पण भाकरी येतच नव्हते, असं म्हणजे चिकटपणा नसतो इकडच्या पिठाला अजिबातच. मग थोडंसं गरम पाणी घालूनच करायला लागली भाकरी, कारण इकडच्या ह्याच्यावरती दळून देतात त्या पिठाला चिकटपणा येत नाही अजिबातच, असं आपल्या गावाकडच्यासारखं नाही दळत. त्यामुळे मग थोडंसं कोमट पाणी करून घातलं की भाकरी मग थापायला येतात व्यवस्थित. भाकरी मी दुपारच्या वेळी पुढे एवढीच केल्या, 4च केल्या होत्या, कारण परत संध्याकाळच्या संध्याकाळी करायच्या होत्या. भाजी काही सकाळी एकदा करून घेतली की संध्याकाळी फक्त भाकरी केल्या की हे होऊन जातं, बास होतं. आणि बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी त्या दिवशी केलेल्या भाजीला छान चव, म्हणजे चव छानच येते. आपण नंतर पण तशी केली तरी अशी चव येत नाही असं वाटतं. पण त्यावेळी सगळ्या भाज्या म्हणजे अवेलेबल असते, सर्व घालून केलं की हे होतं. आणि दोन्ही हातानं भाकरी टाकली की भाकरीला फुगा येत नाही. भाकरीला फुगा आली की भाकरी व्यवस्थित म्हणजे हे होत नाही, व्यवस्थित भाजत नाही, तिथं फुगली जाते अशी मधीच. त्यामुळे दोन्ही हातानं टाकते आणि वरून थोडंसं आणखी तीळ लावून घेतलं. भाकरीला <coughs> ह्याच्यात लावायला मी असं काळं आणि पांढरं दोन्ही मिक्स केलं होतं. आणि आता तयार झालं होतं. देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. भोगीची भाजी, भात तांदळाचाच केला होता, कारण ते ह्याचं तांदूळ काही गाव इथं भेटत नाही.